आणि आपण चाललोय outdoor cooking करायला व्हाळात. इकडे तयारी पण झाली सगळी, सगळा कापून झाला, कांदा कापूचा बाकी आहेत फक्त. रात्री गरवलेला तो भाजायचा आहे मसाला लावून, तो नंतर बघू. खेकडा पण भाजायचा आहे मला वाटतं. हा खेकडा डेंजरच असतो मित्रांनो, कसला खेकडा बघा. तर मित्रांनो पाऊस गेलाय फायनली आणि अश्मयुगीन मानव आता गुहेतून बाहेर आलाय. तर आता जेवणाची व्यवस्था करीत. तर ह्यो विषय बघा काय चाललो आहे. तर वरती ठेवला आहे चरचा, म्हणजे तो साधारण तरी शिजेल तोपर्यंत गरम गरम. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे 10:30 झालेत आणि आपण चाललोय outdoor cooking करायला व्हाळात. व्हाळात पार्टी करूया. चला चिंगळाचा रस्सो बनवचा आणि भात बनवचा. तर कोळंबीचं कालवण बनवायचं आहे आणि भात. बरीच मंडळी आहे, पुढे चालताय. तर पाऊस नाही आहे, म्हणजे वातावरण थोडंसं आहे, ऊन नाही आहे एकदम असं तराट. पाऊस यायला नको फक्त. ही आमची बरीच मंडळी आहे, छोटी मोठी. तर खाली गेल्यानंतर दाखवतो. होय काय भाजी करू घेतास भावेश? <laughs> बऱ्याच दिवसानंतर धरणावर आलोय रे मी. चॉपर घेतलंय. खरा म्हणशाल तर माका चवळीची पाना कापूची होती, ती चवळीत दिसली नाही खय जेवक. तर तिकडे जाऊया कातळावर, ऊन नाही आहे तिथे, मस्तपैकी कुकिंग करायला होईल. तर ही आमची मंडळी आहे, दादा वहिनी आहे, खुशी पण आहे, स्वरांश आहे. हे बघा काय चाललंय. ही व्हाळातून आणि बीचवरून हालत नसते. चला कुकिंग करूया लगेच.
मेन टास्क लाकडा जमा करा.
लाकडा जमा करा रे. तर ह्याच्यात काय नाही काय आहे, कोळंबी आहे क्लीन केलेली, हा खेकडा पण आणलाय. हा बघा केवढा, हा रात्रीच पकडलेला आहे मित्रांनो. खेकडा गारगार आहे. तर ती मंडळी लाकडा जमा करताय, हो भावेश आणि ही छोटी दोघं धमाल करतायत ती. ती बघा वहिनीने इकडे सुरुवात केली कांदे बिंदे कापायला. तर दादा विस्तो पेटवतोय. ए मरणाची लाकडा भेटली रे. होय भेटली काही.
वावण्याचा खवरात लागतात रे पहिली पहिली.
आता आता ना लाकडं लगेच भेटतात व्हाळात वाहून आलेली. आणि नंतर एकदा आम्ही 2-4 पार्टी केलेली व्हाळात की लाकडा संपली.
ती लेटच नसतात. रोशन बारीक बारीक काढ आता.
तर आता ओलसर असतात थोडीशी लाकडं, तर पेटायला थोडीशी तकलीफ घेतात.
कापूर आणलाय त्यासाठी. तर इकडे दादा तांदूळ धुतोय. तर आधी ना भात ठेवून देऊया इकडे, नंतर कोळंबी रस्सा बघूया. तर लाकडं बरीच जमा केली आहेत. होय, 7.5 किलोच असत. इकडे तयारी पण झाली सगळी, सगळा कापून झाला, कांदा कापूचा बाकी आहेत फक्त. बटाटा टाकायचा आहे कोळंबीत, आणि तो बटाटा बटाटेवाला माणूस आहे आपल्याकडं. तर पाणी बघा व्हाळाला एवढं आहे आता. हा धबधबा थोडासा कमी पडायला लागला आता, तर पाणी ना तिकडून जास्त जातं आणि तिकडून पण जातं अति, त्याच्यामुळे इथून पाणी नाही पडत. तरी बरंच पाणी आहे, मस्त वाटतं एकदम भारी. आणि ह्यो काय करता माहित नाही, ह्यो ढग आलो वरती डोक्यावर, फक्त खाली येऊ नको, वरनाच जा, लांबनाच जा. एकनी 15 मिनिटांना आता घरी नेऊक लागणार आणि पुसवला नको वा. तर कोळंबी सोबत हा आणलाय चर्चा, तर कोळंबी सोबत हा आणलाय चर्चा. तर इकडे विस्तव व्यवस्थित पेटतोय, पण इकडे बघा काय ते पाऊस मरणाचा धरलाय मित्रांनो, हा बघा. तर थोडा तरी येईल मला वाटतं. तर 15-20 मिनिटं जर नाही पडला ना तर पाऊस निघून जाईल कदाचित, तर बघू, नाहीतर सगळे आवरावर करायला जाम वैताग येणार आहे मग. तर दिसतात तुम्हाला पाण्यात थेंब पडतायत पावसाचे मोठे मोठे. ती मंडळी पळाली तिकडे, दगडात राहायला लागेल आपल्याला. छत्री एकच आहे, सगळं सामान पॅक. ती मंडळी तिकडे चूल सांभाळताय. इधर हमारा तो अश्वयुगीन मानव हो गया इधर. तो बघा रोशन काही घुसलो आहे.
जरा मोठे दोन होते
कसो कसो तरी स्वतः वाचवूचो प्रयत्न चालू आहे आमचो. अजून जोरात पडलो तर डोक्यावर पाणी येत दगडावर ना.
नाही तर खाली येत नाही, तिथलाच खाली टिंग पडतात.
एका थंडी लागल्या मरणाची मित्रांनो, ते का आता घरी नेऊ खाऊ आहे, जाऊ खाऊ मित्रांनो, नाही तर बेकार सीन आहे. चूल तिकडे विजली काय माहित पण नाही, मरणाचा पाऊस पडताय मित्रांनो. दगडाने पण साथ सोडली, रोशन गेलो तिकडे भिजो, आता काय ऑप्शनच नाही. भावेशनी मी पण भिजलेलो, असंच बसून फक्त, वरणा पाणी मरणातच पडताय. तर मित्रांनो पाऊस गेलाय फायनली आणि अश्मयुगीन मानव आता गुहेतून बाहेर आलाय. तर आता जेवणाची व्यवस्था करीत. तुफान तुडवला पावसाने जवळजवळ अर्धा पाऊण तास, जाम बेकार अवस्था. विस्तव विजलो काय बघूया आधी. तर इकडे बघताय चूल विजली आहे पूर्ण, भात झालो पण चूल विजली असो विषय झालो, कोळंबी बाकी आहे. तर रोशनने आता घरून लाकडं आणली ती बघा सुकीवाली, आणि पाऊस गेलाय तर आता कोळंबी बनवायला पाहिजे परत.
आधी विश्व पेटू गहू.
व्यस्त पेटू गो, लय धुतलान मित्रांनो पावसान, लय धुतलान.
कापूर आहे ना तू सगळं टाकतोय.
ही खुशी बघा, थंडी वाजली आता पप्पाचा टी शर्ट घातला नाही.
आणि इकडे बघताय चर्चाला एक नंबर असा कट केलाय, खेकडा पण क्लीन केलाय मस्तपैकी. तर वहिनी इकडे कोळंबी बनवते. हे तेल टाकलंय, हे सगळं वाचवलं आपण पावसातून. हे वाटण आणलंय घरून. तर सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये आहे खडा मसाला,
बाबू तिकडून पाणी आण रे जरा.
लसूण आणि मिरची आहे कट केलेली.
चढायला जायचं.
घरची लाकडं असली ना तर विस्तव खतरनाक पेटतो पटापट, सुकी असतात ना. त्या जंगलातली आता लाकडं पाणी खाल्लेली तर पटापट पेटत नाही सुसाटमध्ये. तर हे ढग बघा आता पूर्ण मोकळे तिकडे, फक्त इकडे थोडासा पाऊस आहे पण तो जाईल, नाही पडणार आता. हा कांदा चिरलेला. हे ती बघ काय करते,
गेला सांगितले.
ती बघा काय करते, खुशी डेंजरच आहे. तो दादा तिकडे माशाला मसाला लावतोय आणि खुशी पण मदत करते. काय करते तू? पप्पाला मदत करते. तर हा टोमॅटो टाकूया इकडे. हे टाकलंय वाटप. इकडे टाकूया मसाले, गरम मसाला आणि हळद, ही मिरची पावडर.
आणि तो
तर आता टाकूया कोळंबी आणि बटाटा.
जा धुवायला घे जा.
हे कोकम आहे.
आता पाणी टाकूचा फक्त शिजोक, की थोड्या वेळात कोळंबीचो रसो रेडी. बटाटा शिजोक जरा वेळ लागत फक्त, तर हे पाणी टाकूया शिजायला. ओके, आता शिजू देत, कोळंबी रस्सा रेडी होईल. तर ह्यो विषय बघा काय चाललो आहे. तर वरती ठेवला आहे चरचा, म्हणजे तो साधारण तरी शिजेल तोपर्यंत गरम गरम. डन आहे. तर इकडे रश्श्याला आलाय कड, तर कोथिंबीर टाकूया. ही बघा टाका जो मरणाची कोथिंबीर.
हात वाजला ढवळ ढवळ.
तर एक नंबर असा रस्सा झालाय, रेडी होतोय. बटाटे शिजायची बाकी आहेत मस्तपैकी. हा ठेव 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 लवकर. चरचो साधारण साधारण भाजताय, वरती शिजताय. तर इकडे कोळंबी रेडी झाली असेल. कोळंबीचा रस्सा एकदम मस्तपैकी रेडी झाला. बटाटा शिजला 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 एकदम मस्तपैकी शिजलाय बटाटा पण.
हा एकदम सुरू.
एक नंबर रस्सा रेडी झालाय. भात आणि रस्सा मजा येईल खायला. उतरून ठेवा आणि मग चरचा भाजूया विस्तवावर.
तुला भरवतो
हा बघा खेकडा भाजूचा काम चालू आहे. चरचो भाजूचोच बाकी आहे अजून. हळू ठेवून दे, काय नाही. तर मासा ठेवूया निकाऱ्यावरतीच आणि भाजूया रे का आता. साधारण साधारण तेल लावतच तर बरा झाला असता. वरणात लावा आता. चला फिश तंदुरी बनवूया आज. चरचा तंदुरी, चरचा तंदुरी. चांगली साईज होती, अर्धा किलोच्या आसपास होती साईज. हा बघा कसली मशीन लावली इकडं. तर एक साईड एक नंबर भाजली आहे माशाची आणि टेस्ट अफलातून असणार आहे. पण एकदम असा खतरनाक मसाला नव्हता, लसूण पेस्ट वगैरे नाही लावली आहे. आपल्याकडे जेवढे पण मसाले होते ना ते फक्त लावलेत. तर इकडे बघताय आपली फिश तंदुरी रेडी. कसला वास येतोय सुसाट खतरनाक. तर कुकिंग संपली आहे आपली. आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला चरचा कसा आहे तो, टेस्टी कसा झालाय तो. पकड जरा, टेस्ट सांगताय. गरम मारणार तोच. शिजला एकदम मस्तपैकी.
काय?
हा एक नंबर. तर मित्रांनो आता जेवूया मस्तपैकी. आणि मगाशी रस्सा पातळ वाटत होता, पण आता बघा थंड झाला साधारण, तर आता घट्ट झाला एक नंबर असा. तर कोळंबीचा रस्सा आणि भात व्हाळात खायला जामच मजा येणार आहे.
आणि तुम्ही
भावेशन कल्टी मारला आणि तो इलोच नाही, कोळंबी बघून इलो नाही काय कळत नाही भावेश.
जातले. नको नको.
नको कमी करा.
तर कांदा घेतलाय आणि जेवूया आता एक नंबर असं.
लागलो तर नंतर तेवढं घे.
भात घेतोय मी आता, मी तराट जेवतोय रे, घाबरत नाही हो. तर हे चवळीचं पान, रानकेळीचं पान आहे.
तू टराट एकदाच जेवलेलो फेकणार असा.
बस बस, रस्सो दे मस्तपैकी. आणि बटाटा बिटाटा पण देऊन टाक, बटाटा बिटाटा देऊन टाक, कोळंबी बिळंबी.
बस काय
हा बस बस बस, आधी नंतर बघतोय विषय. चला मित्रांनो जेवायला या.
कोकला गावीच ठेव.
एकदम भारी आहे आणि कोळंबी फेवरेट आहे आपली तशी पण. इकडे रोशन आहे, वहिनी आहे, दादा आहे. भावेश इलोच नाही तो, घाबरलो पावसाक, परत इलोच नाही तो. आणि कोळंबी बघून घाबरलो काही माहित नाही. तर पटापट जेवूया आणि नंतर भेटूया. आता वाजले बरेच आहेत, जवळजवळ 2 वाजायला आलेत. तर मित्रांनो चला जेवण वगैरे झालंय आणि आता निघूया इकडे, निघूया इकडून. तर इकडे आपली चूल आणि इकडचा बाकी कचरा वगैरे सगळा आपण उचलला. तर आपलं प्लेस पुन्हा एकदा क्लीन झालंय चकचकीत. तर चला आता कल्टी मारूया. तर इकडे खुशीला विचारूया, मजा आली? किती मजा आली? किती मजा आली? तिने खूप सांगायची नाही, तिने खूप अंघोळ केली पाण्यात.
सांगायचे नसता आल्यापासून.
तर मित्रांनो पहिल्यांदा वाटलं होतं पावसाने प्लॅन फ्लॉप केलाय, त्याच्यानंतर जो पाऊस गेला तो आलाच नाही. तर जेवलं वगैरे एक नंबर असं. तर बाहेर जेवायला ना जाम मजा येते. तर आता बरेच वाजलेत, सो घरी चाललोय पटापट. आणि हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.